नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. राज्याला येत्या खरीप हंगामासाठी एप्रिल ते सप्टेंबर विविध ग्रेडच्या रासायनिक खताच्या 45,53,000 टन साठा मंजूर करण्यात आला असल्याची बातमी या ठिकाणी मिळत आहे. त्यात युरिया 13,73,000 टन, DAP 5 lakh ton, potassium MOP 1,30,000 ton, संयुक्त खते NPK 18 lakh ton आणि सिंगल सुपर फॉस्फेट SSP 7,50,000 ton या खताचा समावेश आहे. नॅनो युरियाच्या 20 लाख व तर नॅनो DAPच्या 10 लाख बॉटल्स मंजूर करण्यात आल्या आहेत, अशी माहिती कृषी विभागाच्या सूत्राने दिली आहे. याच्यामुळे आता राज्यातील खतासाठी शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. यंदा खरीप हंगामासाठी विभागीय खत परिषद नुकतीच केंद्र शासनाने आयोजित केली होती. त्यामध्ये राज्याला खतसाठा मंजूर करण्यात आला आहे. खरीप हंगाम सन 2024साठी महिनानिहाय खतसाठा मंजूर करण्यासाठी मागील 3 खरीप हंगामातील खत विक्री विचारात घेण्यात आलेली आहे. तर जिल्हानिहाय खतसाठा मंजूर करताना 2021 ते 2023मधील जिल्हानिहाय खत वापर विचारात घेण्यात आलेला आहे, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.